आपल्या हवामानामध्ये कधी थंडी, कधी उष्णता, कधी आर्द्रता असं आपलं हवामान सतत बदलत असतं. विशेषतः थंडीच्या दिवसामध्ये हातपाय गार पडणे, पचन मंदावणे, सुस्ती येणे अशा तक्रारी वाढतात. पण केवळ थंडीच नाही, पचन कमी असो, एनर्जी कमी असो, फोकस कमी असो किंवा आपल्या शरीरामध्ये उष्णतेची आवश्यकता असो, अशा वेळी ज्याने आपल्या शरीराला लगेच ऊर्जा देते, मेटाबॉलिझम वाढवते आणि आपलं माइंड अलर्ट करते असा एक शक्तिशाली प्राणायाम आहे आणि तो म्हणजे सूर्यभेदन प्राणायाम. फक्त दोन ते तीन मिनिटात हा प्राणायाम आपलं शरीर गरम करतो, पचन सुधारतो, सर्क्युलेशन वाढवतो आणि मनाला एकदम सक्रिय बनवतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सूर्यभेदन प्राणायाम म्हणजे काय, त्याचा अर्थ काय, त्याचे वेगवेगळ्या ग्रंथामधील संदर्भ काय आहेत, तसेच या प्राणायामाचे वैज्ञानिक दृष्टिकोनामधून योग ग्रंथातील वेगवेगळ्या ग्रंथानुसार कोणते कोणते फायदे आहेत, तसेच हा प्राणायाम करण्याची शास्त्रशुद्ध पद्धत, प्राणायाम करताना कोणती दक्षता घ्यावी, किती वेळ करावा, या सगळ्याची विस्तृत स्वरूपात माहिती आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात सूर्यभेदन प्राणायाम शिकण्याच्या या अद्भुत प्रवासाला. सर्वप्रथम सूर्यभेदन प्राणायाम म्हणजे काय ते आपण थोडक्यात पाहूयात. तर सूर्यभेदन हा शब्द पाहिला तर तो सूर्य आणि भेदन या दोन शब्दांनी तयार झालेला आहे. तर सूर्य म्हणजे ऊर्जा, उष्णता. तर सूर्य म्हणजे आपली उजवी नाकपुडी किंवा उजवी बाजू किंवा स्वर. तर भेदन म्हणजे सक्रिय करणे किंवा उघडणे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे उजव्या नाकपुडीतून श्वास घेऊन डाव्या नाकपुडीतून श्वास सोडणे यालाच सूर्यभेदन प्राणायाम असं म्हणतात. तर आपल्या उजव्या नाकपुडीलाच सूर्यनाडी किंवा सूर्यस्वर असं म्हटलं जातं, तर डाव्या नाकपुडीला चंद्रनाडी किंवा चंद्रस्वर असं म्हटलं जातं. उजव्या नाकपुडीतून पिंगला नाडी सुरू होते असं योगशास्त्रानुसार सांगितलं जातं. आता पिंगला नाडी ही आपल्या शरीरामधील अग्नितत्व, उष्णता, पचनशक्ती दर्शवते. जर आपण वेगवेगळ्या योग ग्रंथानुसार सूर्यभेदन प्राणायाम समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तर हठयोग प्रदीपिकेमध्ये सूर्यभेदन प्राणायाम करताना सुखकारक अशा आसनाच्या स्थितीमध्ये बसून उजव्या नाकपुडीमधून बाहेरचा वायू आतमध्ये घ्यावा, त्यानंतर कुंभक करावा व तो कुंभक आपल्या शरीरावरील केस आणि नखांची टोके यावर परिणाम होईपर्यंत टिकवावा आणि शेवटी डाव्या नाकपुडीतून सावकाशपणे श्वास बाहेर सोडावा. हाच सूर्यभेदन प्राणायाम होय असं वर्णन करण्यात आलेलं आहे. तर घेरंड संहितेमध्ये सूर्यभेदन प्राणायामाला सहित कुंभक असे म्हटले असून नखापर्यंत तसेच केसांपर्यंत स्वेदाची म्हणजे घामाची जाणीव होईपर्यंत कुंभक करावा असं सांगितलेलं आहे.
आता
सूर्यभेदन या प्राणायामाकडे प्रत्यक्ष वळण्याच्या आधी सूर्यभेदन प्राणायामाचे सायंटिफिक दृष्टिकोनातून म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनामधून कोणकोणते फायदे आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात. तर यातला पहिला फायदा म्हणजे आपली सिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम सूर्यभेदन प्राणायामामुळे सक्रिय होते आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या शरीरामधील एनर्जी वाढते. कारण उजव्या नाकपुडीतून श्वास घेतल्यामुळे आपल्या शरीराचा ऍक्टिव्ह मोड ऑन होतो. यालाच फाईट अँड फ्लाईट रिस्पॉन्स असं देखील म्हणतात. आणि हा मोड ऍक्टिव्हेट झाल्यामुळे आपली हृदयगती ही सौम्य प्रमाणामध्ये वाढते, मेंदू अलर्ट होतो, रक्ताभिसरण जलद होते आणि आपल्या शरीरामध्ये एनर्जी तयार होते. म्हणून हा प्राणायाम म्हणजे आपल्या शरीराचं एक नैसर्गिक ऑन बटन आहे. आता दुसरा फायदा म्हणजे आपल्या शरीराचं तापमान वाढतं, त्यामुळे हा प्राणायाम थंडीमध्ये विशेष उपयोगी आहे. सायंटिफिकली पाहिलं तर या प्राणायामामुळे आपल्या शरीरामधील थर्मोजेनेसिस ही प्रोसेस वाढते आणि याचा परिणाम म्हणून आपल्या शरीरामधील उष्णता वाढते आणि त्यामुळे आपले हातपाय गरम होतात, शरीरामधील स्टिफनेस कमी होतो, थंडीची संवेदना कमी होते आणि सर्क्युलेशन सुधारते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये हा प्राणायाम सर्वाधिक उपयुक्त आहे. आता तिसरा फायदा म्हणजे आपल्या शरीरातील बेसल मेटाबॉलिक रेट वाढतो, म्हणजेच आपली चयापचय ही क्रिया सुधारण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यामुळे या प्राणायामाला वेट लॉस हेल्पर असं देखील म्हणतात, कारण उजव्या नाकपुडीतून घेतलेल्या श्वासामुळे मेटाबॉलिक रेट वाढतो आणि याचा परिणाम म्हणून आपल्या शरीरामधील कॅलरी जास्त बर्न होतात, वजन कमी करण्याची प्रक्रिया ही जास्त वेगवान होते, आपलं फॅट मेटाबॉलिझम सुधारतं. त्यामुळे हा प्राणायाम ज्यांचं मेटाबॉलिझम स्लगिश आहे त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आता याचा चौथा फायदा म्हणजे आपल्या मेंदूची कार्यक्षमता वाढण्यासाठी हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. कारण या प्राणायामामध्ये आपण उजव्या नाकपुडीतून जो श्वास घेणं आणि डाव्या नाकपुडीतून श्वास सोडणं ही प्रक्रिया केली जाते, त्यामुळे आपल्या डाव्या बाजूचा मेंदू हा जास्त प्रमाणात ऍक्टिव्ह होतो. त्याचा परिणाम म्हणून आपल्या डाव्या मेंदूची जी काही कामं आहेत ती वाढायला लागतात, जसं की एकाग्रता, तर्कशक्ती, मानसिक स्पष्टता आणि निर्णय क्षमता. त्यामुळे सूर्यभेदन हा प्राणायाम सकाळच्या वेळेला जो ब्रेन फॉग निर्माण होतो तो कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आता याचा पाचवा फायदा म्हणजे आपलं डायजेशन म्हणजे पचनक्रिया सुधारण्यासाठी हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. कारण या प्राणायामामुळे आपल्या शरीरामधील सिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टीम ही ऍक्टिव्ह होते, त्यामुळे जे पाचक रस आहेत, डायजेस्टिव्ह ज्यूस आहेत ते वाढायला मदत होते. त्याचबरोबर आपल्या लिव्हरचं मेटाबॉलिझम सुधारतं आणि आपला गॅस्ट्रिक फायर म्हणजे जाठराग्नी हा मजबूत होतो. आणि यौगिक दृष्टिकोनातून जरी आपण हे पाहिलं तर पिंगला नाडी ही सक्रिय झाल्यामुळे आपल्या शरीरातील अग्नितत्व देखील सक्रिय होतं आणि त्यामुळे आपल्या जाठराग्नीमध्ये वाढ होते. त्याचा परिणाम म्हणून आपलं पचन सुधारतं, भूक वाढते आणि कॉन्स्टिपेशन कमी होतं. पुढचा सहावा फायदा म्हणजे आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढण्यासाठी हा प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. कारण सूर्यभेदन या प्राणायामामध्ये जो काही दीर्घ श्वास घेतला जातो त्यामुळे आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढते, ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये येण्याचं प्रमाण वाढतं आणि ऊर्जेचं उत्पादन देखील वाढायला मदत होते. आता ह्या वैज्ञानिक फायद्यांसोबत सूर्यभेदन प्राणायामाचे काही सामान्य फायदे देखील आहेत, जसं की थंडी, कफ, गारवा दूर होणे, सुस्ती, आळस कमी होणे. तसेच हा प्राणायाम लो बीपी मध्ये अतिशय उपयुक्त आहे. मेमरी शार्प करण्यासाठी किंवा आपलं माइंड अलर्ट करण्यासाठी देखील हा प्राणायाम खूप उपयुक्त आहे. डिप्रेशनमुळे आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचा जो काही आळस तयार होतो, तसेच थायरॉइडच्या विकारामध्ये आपलं मेटाबॉलिझम जे काही कमी झालेलं असतं ते स्लगिश मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी हा सूर्यभेदन प्राणायाम अतिशय उपयुक्त आहे. तर आता आपण वैज्ञानिक दृष्टिकोनामधून जे काही सूर्यभेदन प्राणायामाचे फायदे पाहिलेत, त्याचसोबत योग ग्रंथामध्ये देखील याचे काही अजून फायदे सांगितलेले आहेत. जसं की हठयोगामध्ये सूर्यभेदन प्राणायामामुळे आपल्या कपालाची शुद्धी होते, वातविकार नष्ट होतात, कृमी होण्याचा दोष नाहीसा होतो. तर हे सगळे फायदे मिळत असल्यामुळे सूर्यभेदन प्राणायाम हा आपण नेहमी करायला पाहिजे असं या ग्रंथात वर्णन करण्यात आलेलं आहे. तर घेरंड संहितेमध्ये सूर्यभेदन प्राणायामाच्या अभ्यासाने वार्धक्य आणि मृत्यू यांचा विनाश होतो, त्याचबरोबर कुंडलिनी शक्तीची जागृती होते आणि आपल्या शरीरामध्ये उष्णता योग्य रीतीने राखली जाते हे सांगितले आहे. तर आता हे झाले सूर्यभेदन प्राणायामाचे असंख्य फायदे. तर आता यापुढे सूर्यभेदन प्राणायाम करण्याची शास्त्रशुद्ध योग्य पद्धत कोणती तर ते आपण थोडक्यात पाहूयात. तर कोणताही प्राणायाम करताना आपल्या शरीराची बसण्याची स्थिती योग्य असणं गरजेचं आहे. तर हा प्राणायाम करण्यासाठी आपण मांडी घालून म्हणजे सुखासनामध्ये बसू शकता. जर आपल्याला ध्यानात्मक आसनं करता येत असतील तर आपण पद्मासन, स्वस्तिकासन, सिद्धासन, वज्रासन या प्रकारच्या ध्यानात्मक आसनामध्ये देखील बसून हा प्राणायाम करू शकता. आपल्याला अगदीच खाली बसून हा प्राणायाम करता येत नसेल तर आपण खुर्चीवर बसून देखील हा प्राणायाम करू शकता. तर मी हा प्राणायाम करण्यासाठी पद्मासन ही स्थिती घेतलेली आहे. एकदा आसनाची स्थिती घेतली की त्यानंतर आपल्या पाठीचा कणा सरळ, मान सरळ ठेवणं गरजेचं आहे. आता एकदा पाठ आणि मान सरळ झाल्यानंतर आपल्या दोन्ही हातांना आपल्याला या प्रकारे ध्यानमुद्रेमध्ये ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याला अंगठा आणि पहिलं बोट अलगद एकमेकांवर टेकवायचं आहे. आता ही स्थिती घेतल्यानंतर सावकाश डोळे बंद करणं गरजेचं आहे. पण मी आता लगेच डोळे बंद न करता आपल्याला हा प्राणायाम कसा करायचा आहे हे सुरुवातीला व्यवस्थित समजून सांगणार आहे आणि त्यानंतर मग ह्या स्थितीमध्ये बसून आपण पुढचा प्राणायाम शिकणार आहोत. तर शरीराची स्थिती आपण सुरुवातीला समजून घेतलेली आहे. आता यानंतर हा प्राणायाम करताना जसं मी आधी आपल्याला सांगितलं आहे की आपल्याला उजव्या नाकपुडीतून श्वास घेऊन डाव्या नाकपुडीतून श्वास सोडायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला श्वास घेताना एक नाकपुडी बंद करणं गरजेचं आहे.
आता ही नाकपुडी बंद करण्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या साहाय्याने प्रणव मुद्रा करायची आहे. तर ही प्रणव मुद्रा करण्यासाठी आपल्या हाताच्या अंगठ्याजवळील दोन बोटं म्हणजे आपली तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांना आतमध्ये मुडपायचंय आणि आपली अनामिका आणि करंगळी तर ही दोन बोटं सरळ ठेवायची आहे. तर आपल्या लक्षात आलं असेल की दोन बोटं मुडपलेली आहेत, अंगठा आणि करंगळी आणि करंगळी जवळचं बोट, तर अशी तीन बोटं आपल्याला इथे फ्री झालेली आहेत की प्राणायाम करण्यासाठी. तर ही प्रणव मुद्रा आपल्याला सावकाश हा प्राणायाम करताना अलगद ओठांवर टेकवायची आहे. तर यातली मधली बोटं आपल्याला या पद्धतीने ओठावर टेकवून आता जी करंगळी जवळचं बोट आहे त्याच्या साहाय्याने आपल्याला सावकाश डावी नाकपुडी बंद करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तर इथे मी सावकाश नाकाचं हाड जिथे संपतं त्या ठिकाणी हलकं प्रेशर देऊन आता डावी नाकपुडी बंद करून घेतली आहे. आणि आता आपल्याला उजव्या नाकपुडीमधून श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. तर सावकाश उजव्या नाकपुडीने आपण श्वास घेऊयात या प्रकारे. आता मी डोळे बंद न करता आपल्याला ही क्रिया करून दाखवत आहे. तर या प्रकारे आता उजवीने श्वास घेतलाय. आता उजवीने श्वास घेतल्यानंतर आपल्याला सावकाश उजवी नाकपुडी बंद करून अंगठ्याच्या साहाय्याने बंद करायची. तर ही बंद करताना देखील आपण या नाकाचं हाड, उजव्या नाकाचं हाड जिथे संपतं, उजव्या नाकपुडीचं हाड जिथे संपतं त्या ठिकाणी हलका दाब द्यायचा आहे अंगठ्याच्या साहाय्याने. आणि आता सावकाश डाव्या नाकपुडीवरचं बोट आपल्याला इथे मोकळी करायची आहेत. डावी नाकपुडी मोकळी झाल्यानंतर सावकाश आपण इथून श्वास सोडणार आहोत. तर या प्रकारे ठीक आहे. आता आपल्या लक्षात आलं असेल की प्रणव मुद्रा सुरुवातीला आपल्याला ओठावर टेकवायची आहे. ओठावर टेकवल्यानंतर आपल्याला डावी नाकपुडी बंद करायची आहे. तर डावी नाकपुडी बंद केल्यानंतर आपल्याला उजव्या नाकपुडीने संथ सावकाश असा दीर्घ श्वास घ्यायचा आहे. याला पूरक करणं असं म्हणतात. आणि एकदा आपण उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन ही प्रक्रिया पूर्ण झाली की लगेच आपल्याला उजवी नाकपुडी बंद करायची अंगठ्याच्या साहाय्याने आणि नंतर हा श्वास आपल्याला डाव्या नाकपुडीतून बाहेर सोडायचा आहे. आता सूर्यभेदन प्राणायामामध्ये जसं पूरक करताना म्हणजे श्वास घेताना संथ आणि सावकाश गतीने श्वास घ्यायला सांगितलंय, तसंच श्वास सोडताना देखील श्वास घेण्याच्या गतीपेक्षाही अधिक संथ गतीने श्वास सोडणं ही क्रिया करायला सांगितलेली आहे. श्वास सोडणं या क्रियेला योगशास्त्रामध्ये रेचक क्रिया असं म्हणतात. तर आता प्रत्यक्ष सूर्यभेदन प्राणायाम कसा करायचा आहे तर ते आपण करून पाहूयात. तर सगळ्यात सुरुवातीला आपली बसण्याची स्थिती आपण व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर मी पद्मासन या स्थितीमध्ये बसलेली आहे. दोन्ही हात मी आता सुरुवातीला ध्यानमुद्रेत ठेवणार आहे. पाठीचा कणा ताट, मान सरळ ठेवायची आहे आणि आपली दृष्टी एका बिंदूवर स्थिर करत सावकाश डोळे बंद करायचे आहेत. तर या प्रकारे सुरुवातीला खांदे, कोपर सैल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपला चेहरा पूर्णपणे रिलॅक्स ठेवत आपण सूर्यभेदन प्राणायाम करून पाहणार आहोत. आता हा प्राणायाम करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला आपल्या उजव्या हाताची ध्यानमुद्रा सोडायची आहे, प्रणव मुद्रा करायची आहे. आपल्या अंगठ्याजवळची दोन बोटं इथे मुडपली आहे. ही प्रणव मुद्रा मी अलगद ओठांवर टेकवलेली आहे या प्रकारे. आता आपल्याला उजव्या नाकपुडीने सुरुवातीला श्वास घ्यायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी डावी नाकपुडी बंद करून घेतली आहे.
सावकाश डावी नाकपुडी बंद करायची आहे. आता सुरुवातीला संथ, सावकाश आणि दीर्घ असा आपला श्वास उजव्या बाजूने घ्यायचा आहे. तर सावकाश उजव्या बाजूने श्वास घ्या. आता उजवी नाकपुडी बंद करायची आहे. डाव्या नाकपुडीवरची बोटं काढून सावकाश डाव्या बाजूने श्वास सोडा. आता पुन्हा एकदा आपल्याला दुसरं आवर्तन करायचंय. त्यासाठी अंगठा आपल्याला आता उचलून उजवी नाकपुडी मोकळी करायची आहे. डाव्या नाकपुडीवर पुन्हा आपल्याला बोटं टेकवायची आहेत आणि आता दुसरं आवर्तन आपण करणार आहोत. पुन्हा एकदा उजव्या नाकपुडीने एक दीर्घ श्वास घ्या. आता उजवी नाकपुडी बंद करायची आहे आणि सावकाश डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास सोडा. आता सावकाश आपला हात ध्यानमुद्रेत आणून जागेवर ठेवायचा आहे. आता सावकाश डोळे उघडा. तर आपण आत्ता हा प्राणायाम जो करून पाहिलेला आहे, हा प्राणायाम प्राथमिक स्वरूपात म्हणजे बिगिनरसाठी आपण हा केलेला आहे. या प्राणायामामध्ये आपण कुठेही श्वास रोखलेला नाही, फक्त उजव्या बाजूने श्वास घेतलाय आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडलेला आहे. ग्रंथामध्ये या प्राणायामाचं वर्णन करताना श्वास रोखणं म्हणजे कुंभक करणं ही क्रिया सांगितलेली आहे. पण कुंभक ही क्रिया बऱ्याच व्यक्तींना वर्ज्य असल्यामुळे आपण ही क्रिया सुरुवातीला करणार नाही. तर पुन्हा एकदा हा प्राणायाम आपण अंक देऊन करून बघणार आहोत. तर हा प्राणायाम अंक देऊन करताना आपण चार अंकामध्ये श्वास घेणार आहोत आणि श्वास सोडताना देखील चार अंकामध्ये श्वास सोडणार आहोत. तर आपण या पद्धतीने हा प्राणायाम पुन्हा एकदा करून बघूयात. त्यासाठी पुन्हा एकदा आपले दोन्ही हात ध्यानमुद्रेत ठेवायचे, पाठ सरळ, मान सरळ, आपली दृष्टी एका बिंदूवर स्थिर करत सावकाश आपले डोळे बंद करून घ्यायचे. सुरुवातीला आपलं सामान्य श्वसन चालू ठेवायचंय. शरीराला पूर्णपणे शिथिल करत आपण सूर्यभेदन प्राणायाम करून पाहणार आहोत. हा प्राणायाम करताना आपण सुरुवातीच्या काळामध्ये अंक देऊन हा प्राणायाम करणार आहोत, म्हणजे आपल्याला हा प्राणायाम कसा करायचा आहे हे लक्षात येईल. तर त्यासाठी आता मी माझ्या उजव्या हाताची प्रणव मुद्रा करणार आहे. अंगठ्याजवळची दोन बोटं आतमध्ये मुडपलेली आहेत. आपण माझ्यासोबत हा प्राणायाम करू शकता. सावकाश आता आपली प्रणव मुद्रा ओठांवर टेकवायची आहे. डाव्या नाकपुडीला बंद करायचंय बोटाच्या सहाय्याने आणि सावकाश उजव्या नाकपुडीने आता श्वास घ्यायला सुरुवात करायची आहे. आता मी अंक देऊन श्वास घेणार आहे. तर सावकाश उजवीने श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. आता सावकाश उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने श्वास सोडा.
एक, दोन, तीन, चार. आता पुन्हा एकदा दुसरं आवर्तन करायचंय. सावकाश उजवी नाकपुडी मोकळी करायची आहे, अंगठा बाजूला करायचा आहे आणि डावी नाकपुडी बंद करायची आहे. पुन्हा एकदा दुसरं आवर्तन करूयात. उजवीने श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. आता उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार. सावकाश संथ श्वसन करायचंय. आपली प्रणवमुद्रा सोडून आपला हात ध्यानमुद्रेत आणायचा आहे. सावकाश डोळे उघडायचे. तर ही झाली अंक देऊन सूर्यभेदन प्राणायाम करण्याची पद्धत. आता यामध्ये मी ज्या पद्धतीने अंक दिलेले आहेत हे मी प्रत्यक्ष तोंडाने अंक दिलेले आहेत, पण आपण स्वतः जेव्हा प्रॅक्टिस करणार आहोत तेव्हा हे अंक मनातल्या मनातच द्यायचे आहेत, कारण अंक देताना आपला श्वास बाहेर पडतो. आपल्याला समजावं या दृष्टीने मी हे अंक दिलेत, घेतानाही दिलेत आणि सोडताना देखील दिलेले आहेत. आता ज्या पद्धतीनं आपण चार अंकात श्वास घेऊन चार अंकात इथे श्वास सोडलेला आहे, तर प्राणायाम करण्याचं जर आदर्श प्रमाण आपण विचारात घेतलं तर श्वास घेण्यापेक्षा श्वास सोडण्यासाठी जास्त वेळ द्यावा असं ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला श्वास घेण्यासाठी जेवढा वेळ लागतो तर श्वास सोडण्यासाठी त्याच्या दुप्पट वेळ लागावा, हे प्राणायाम करण्याचं आदर्श प्रमाण आहे. उदाहरण घ्यायचं असेल तर जसं आपण चार अंकामध्ये श्वास घेतला तर श्वास सोडताना तो आपल्याला आठ अंकामध्ये सोडता येणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला चार अंकाने श्वास घेऊन आठ अंकाने सोडणं जमणार नाही, तर त्यासाठी आपण चार अंकाने श्वास घेऊन चार अंकाने श्वास सोडणं असा सराव केला तरी चालणार आहे. हळूहळू श्वास सोडण्याचा जो काही वेळ आहे तो वाढवत न्यायचा आहे. म्हणजे जसं की सुरुवातीला चार अंकात श्वास घेऊन हळूहळू सहा अंकात सोडणे, अधिक सरावानंतर चार अंकाने श्वास घेऊन आठ अंकात श्वास सोडणे, तर असं आपण दैनंदिन सराव करून ह्या आदर्श प्रमाणापर्यंत पोहोचू शकतो. आता पुढचा प्रश्न असा राहतो की सूर्यभेदन प्राणायाम करताना आपण जर श्वास रोखून किंवा कुंभक करून जर हा प्राणायाम करायचा असेल तर मग काय करावं लागेल? तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे श्वास रोखून हा प्राणायाम करायचा नाही, कारण ग्रंथामध्ये हा प्राणायाम करताना वेगवेगळ्या प्रकारचे बंध वापरून कुंभक करण्यास सांगितलेलं आहे. आता कुंभक करताना नेमके कोणते बंध बांधायचे, तर हे बंध बांधताना देखील जालंधर बंध, उड्डियान बंध, मूलबंध अशा प्रकारच्या बंधांचं वर्णन ग्रंथात करण्यात आलेलं आहे. आता आपण सुरुवातीला या प्रकारचे कोणतेही बंध न बांधता फक्त श्वास रोखून हा प्राणायाम दोन आवर्तनामध्ये करून बघणार आहोत. जर आपल्याला या प्रकारे बंध बांधून प्राणायाम शिकायचा असेल तर मला खाली कमेंटमध्ये येस म्हणून नक्कीच कळवा. आता हाच प्राणायाम आपण साध्या पद्धतीनं श्वास रोखून पुन्हा एकदा करून बघणार आहोत. हा श्वास रोखताना इथे आपण कोणत्याही प्रकारचे बंध न बांधता श्वास रोखणार आहोत. तर पुन्हा एकदा या प्रकारे आपण प्राणायामाची दोन आवर्तनं करून बघणार आहोत. तर त्यासाठी पुन्हा एकदा आपल्या आसनाच्या स्थितीमध्ये यायचंय.
दोन्ही हात ध्यानमुद्रेत ठेवायचे, पाठ मान सरळ ठेवत सावकाश डोळे बंद करायचे. आपण करणार आहोत सूर्यभेदन प्राणायाम. आणि आता यावेळेला आपण श्वास घेताना जसे चार अंक दिले होते तसेच श्वास रोखण्यासाठी देखील चार अंक देणार आहोत आणि पुन्हा एकदा श्वास सोडण्यासाठी देखील चार अंक देणार आहोत. तर आपण त्यासाठी आपल्या उजव्या हाताची प्रणवमुद्रा बांधायची आहे. दोन बोटं मुडपून सावकाश ही प्रणवमुद्रा ओठावर टेकवायची आहे. डावी नाकपुडी बंद केली आपण आणि आता सावकाश उजव्या नाकपुडीने आपल्याला चार अंकात श्वास घ्यायला सुरुवात करायची आहे. तर सावकाश उजवीने श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. श्वास सावकाश रोखा. एक, दोन, तीन, चार. सावकाश डावीने श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार. पुन्हा एकदा दुसरं आवर्तन करूयात. यासाठी पुन्हा एकदा डावी नाकपुडी बंद करून उजवीने श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. आता सावकाश श्वास रोखण्यासाठी आपली उजवी नाकपुडी बंद करा. एक, दोन, तीन, चार. सावकाश डाव्या नाकपुडीने श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार. सावकाश आपली प्रणवमुद्रा सोडून हात जागेवर आणायचा आहे. सावकाश डोळे उघडायचे. तर या प्रकारामध्ये जसं जेव्हा आपण श्वास रोखलाय तर आपल्या लक्षात आलं असेल की श्वास रोखताना मी माझ्या दोन्ही बोटांचा म्हणजे करंगळीजवळचं जे काही अनामिका आहे आणि अंगठा या दोन्ही बोटाच्या साहाय्याने आपली नाकपुडी आपण जेव्हा श्वास रोखायचा होता त्यावेळेला कंप्लीट बंद केली होती आणि जेव्हा रोखायची वेळ येते त्यावेळेसच आपल्याला ह्या दोन्ही बोटांचा वापर, दोन्ही म्हणजे तीनही बोटांचा, म्हणजे ह्या तीनही बोटांचा वापर इथे एकत्र करावा लागतो. आता सुरुवातीच्या काळामध्ये ही आवर्तनांची संख्या आपल्या क्षमतेप्रमाणे आपण पाच आवर्तनं, दहा आवर्तनं या प्रकारे करावीत. हळूहळू आपल्या क्षमतेप्रमाणे ही आवर्तनं आपण वाढवत न्यावीत. तसेच आता हा प्राणायाम किती वेळ करावा हा प्रश्न आपल्याला पडतो. तर सुरुवातीला हा प्राणायाम आपण दोन मिनिटं किंवा हळूहळू सरावाने पाच मिनिटांपर्यंत करू शकतो. थंडीच्या दिवसामध्ये हा प्राणायाम आपण दहा मिनिटांपर्यंत करू शकतो. पण हा प्राणायाम करताना आपल्या प्रकृतीप्रमाणे करणं खूप गरजेचं आहे. आता हा प्राणायाम करताना तो नेमका कोणत्या वेळेला करायचा, तर सकाळची वेळ हा प्राणायाम करण्यासाठी सर्वोत्तम सांगितलेली आहे. तसेच योगाभ्यास सुरू करण्याच्या आधी हा प्राणायाम केला तर आपलं शरीर हे ऍक्टिव्ह मोडमध्ये यायला मदत होते.
तसेच हा प्राणायाम हिवाळ्यामध्ये नक्कीच करावा. दिवसभरामध्ये हा प्राणायाम जर आपल्याला करायचा असेल तर जेवणाचे नियम पाळून, म्हणजेच जेवणानंतर साडेतीन ते चार तासाचं अंतर ठेवून हा प्राणायाम आपण कोणत्याही वेळी करू शकतो. हा प्राणायाम करण्याचा योग्य ऋतू कोणता? तर हिवाळा हा ऋतू सर्वात योग्य आहे. पावसाळ्यामध्ये देखील हा प्राणायाम करणं उपयोगी आहे, पण उन्हाळ्यामध्ये हा प्राणायाम करताना याचे कमी राऊंड्स करावेत, कारण ज्यांची प्रकृती उष्ण आहे किंवा पित्त प्रकृती आहे तर अशा व्यक्तींनी उन्हाळ्यामध्ये हा प्राणायाम शक्यतो करू नये आणि जर तो करायचा असेल तर तो मार्गदर्शनाच्या खालीच करावा. आता हा प्राणायाम करताना आपल्याला कोणती गोष्टीची दक्षता घेणं गरजेचं आहे? तर जसं मी आधी सांगितलं त्या पद्धतीने उन्हाळ्यात हा प्राणायाम कमी वेळ करावा. तसेच आपल्याला ॲसिडिटी सारखे काही विकार असतील तर हा प्राणायाम आपल्याला हळूहळू करायचा आहे. तसेच हा प्राणायाम करताना आपला श्वास आपल्याला जबरदस्तीने कुठेही जास्त वेळ लांबवायचा नाही. त्याच प्रकारे प्राणायाम करताना आपल्याला कोणत्याही प्रकारची घाई प्राणायामात करायची नाही. आता हा प्राणायाम नेमकं कोणत्या व्यक्तींना वर्ज्य सांगितलेला आहे? ज्यांना उच्च रक्तदाब, निद्रानाश, पित्ताचा त्रास आहे, तसेच ज्यांचे कामाचे तास, कामाच्या शिफ्ट हे अनियमित आहे, तर अशा व्यक्तींनी हा प्राणायाम करू नये. तर त्यांना प्राणायाम करायचा असेलच तर अशा व्यक्तींनी अनुलोम विलोम हा प्राणायाम करावा. तर अनुलोम विलोम प्राणायाम कसा करायचा या विषयावर देखील मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर आपण अवश्य हा व्हिडिओ बघून हा प्राणायाम शिकून त्या पद्धतीने करावा. तर सूर्यभेदन प्राणायामाची शक्ती ही अद्भुत आहे. तुम्ही हा प्राणायाम दररोज दोन ते तीन मिनिटं नक्कीच करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि ही माहिती इतरांना मिळावी जर असं आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सूर्यभेदन प्राणायाम करून आपल्या शरीराची ऊर्जा शक्ती, कार्यशक्ती वाढवा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.